अरे थांबा थांबा, गोंधळ पेटला, हास्याचा पाऊस एकदम कोसळला. लोक सांभाळा नाद खरा, गोंधळ FACTORY झिंगाट रे बरा.
राम अप्पा.
नमस्कार नमस्कार अण्णा, बोला की.
आता बघा, अहो का आता पैसा आल्यात, सगळं झाले, आता इलेक्शन का नाही आपलं का नाही अर्ज भरायला लागतोय.
राम राम. अर्ज तर भरायचा आहे की हो.
हा मग
अर्ज भरायचा आहे की आता 4 दिवस मुदत राहिल्या, तेवढ्या त्याच्यात संपून घ्यायचा नाही, बापू डाव मारून जायचा.
बरोबर आहे, परंतु आता पैसा आल्या तर सगळं आलंय काय मग काय तुमची काय अडचण आहे? काय ठरवलंय मग तुम्ही?
अरे अण्णा, उमेदवारी तुलाच द्यायची आहे, सरपंच तुलाच करायचा आहे.
हा
कागदपत्र काढायला कोतवालाला पाठवलंय, काढून घेऊन येते, तुझीच कागदपत्र काढायची आहे ती.
मग
मग कुठं आम्ही कुठं काय म्हणतोय, मग तूच आलाय तन तन करत आणि.
मग चला गे, काय झालंय मग?
कुणाचा
अरे कागदपत्र तर घेऊन येऊ दे की आधी.
बर बर बर, चालतंय चालतंय.
कागद घरपट्टी भरली, घरपट्टी लागा बापून ते घरपट्टी सुद्धा भरली नाही, तुझ्या नावावर तशीच चढवून ठेवल्या तुझ्या भावानं. आणि तू आता आम्हाला देऊन लागलाय दम द्यायला. ठीक आहे, तू आमच्याकडे आलाय, आम्ही तुझी मदत करतोय, तर तुझे कागदपत्र मी काढायला सांगितले ते.
बर बर बर, चांगलं झालं की.
बर.
बरं आप्पा, अर्ज कुणाचा भरायचा?
हा, अर्ज आपण अण्णाला शब्द दिलाय सरपंच करतो म्हणून.
हे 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 आपणाला बायचान जमणार नाही. जर तुम्ही अर्ज भरत असला तरच तुम्हाला पाठिंबा तुम्ही जर अर्ज भरत असला तरच आपण तुम्हाला पाठिंबा देणार.
हा. हम्म. बर. बर.
जर तुम्ही ह्या अण्णाला जर अर्ज भरायला पुढे केलं, आपण काय पाठिंबा देणार नाही.
हा.
नाही ती तुमची ग्रामपंचायत तिकडे पेटवा, नाहीतर काय काय एका तिकडं मला काय देणं घेणं नाही.
हा. आला, आपण अण्णाला शब्द दिलाय.
ती तुमचं तुम्ही बघा शब्दाचं.
हा.
आपण तुम्ही असला तरच पाठिंबा आहे आपला, नाहीतर आपण पाठिंबा
बर. नाही, बरोबर आहे की मी तुझं एवढं मोठं काम केलं म्हणल्यावर तू मला म्हणणार आहे, पण आपण अण्णाला शब्द दिलाय, ते काय तर केलं पाहिजे ना, जागलं पाहिजे ना शब्दाला.
नाही. नाही, आम्ही तुमचं कट्टर समर्थक आहे, कार्यकर्ता आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे की तुमच्या जीवावर तर आहे सगळं, बरोबर आहे की.
हा, आम्ही काय आम्ही काय अण्णाचं कार्यकर्ता नाही.
हम्म.
ए बर झालं का आता पैसे मिळालं, सगळं झालं आणि आता लागला पुसायला. हा अरे पर का नाही आता काय मी का नाही इकडे बघ, हाय असं पैसा आहे माझ्याजवळ, असा पैसा टाकू टाकू शकतो तुझ्या तोंडावरून, जमीन माझी घेऊ शकतो या.
झालं मला जे जमीन कशी घेणार?
मग
कागद झालाय, ती काय पोर खेळाय का?
पोर खेळाय म्हणजे
नावावर उतारा 7-12 माझ्या नावावर आहे.
भागलं का त्यावर आता?
तसं होत नसतंय आता.
ए अण्णा, जाऊ दे, कशाला विषय वाटतोय.
हा
अध्यक्षाला पण विचारू. अध्यक्ष, तुमचं काय मत आहे? जाऊ दे, गणो जा, विषय सोडून दे.
आप्पा, आपण तुम्हाला शब्द दिलाय सरपंच म्हणून.
हा.
कोण आप्पाला सरपंच करत असतो हे अध्यक्ष.
अरे मला मध्ये कशाला चेंबायला जे भजन हॉटेलमध्ये लागून काय आता आपण शब्द दिलाय का नाही सांगा बरं बघू.
नाही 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 नाही, आपला शब्द आहे. कुणाला आम्हाला विचारलं होतं काय तुम्ही?
यायला माझं तुम्ही कार्य करताय का नाही, माझं ऐकताय का नाही तुम्ही?
माझा आमचा ऐकायचं तुम्ही, तुमचा ऐकायला मोकळा आहे आम्ही.
हो का आप्पा, हो का तुम्ही मला शब्द दिलता मी.
नाही, मी शब्दाला अजून पण जागायचं म्हणतोय अण्णा, त्याचा विषय नाही, अजून पण जागाचा विषय चालू आहे. शांत बसा. तुमचं फायनल मत काय आहे मला सांगा.
फायनल काय ना, आपण तुम्हाला सरपंच करणार आहे म्हणून सांगितलंय.
बर.
आणि जर समजा नाही अर्ज मी भरला तर काय करणार?
मी उभा राहणार मग.
हा.
मी अर्ज भरणार.
बर, तू काय करणार
पण आपण अण्णाला होऊ देत नसतो सरपंच.
मी काय अर्ज बिर्ज भरत नाही.
हा.
आपण ती इलेक्शनला येणार पण नाही, मतदान बी करणार नाही आणि तुम्हाला मी तुमचा सपोर्ट बी करणार नाही.
हा. बर.
असा विषय आहे. आपण जर अर्ज नाही भरला
हा.
हा.
तर आपण काय यांना पाठिंबा द्यायचा नाही.
नाही नाही, ते सांगितलेच आपण.
आपण गाव हा.
ही त्यांच्या त्यांच्या हिशोबाने बघतील, आपल्या हिशोबाने आपण बघायचं. कोणाला सरपंच करायचं, काय करायचं ते बघतो मग मी पण. चला.
अरे.
गाना.
चला चला आपा.
गाना.
हा.
तुझं काम केलंय आपण.
हा.
आपण फक्त नावाला आहे.
हा.
त्या अध्यक्षानं काम केलंय तुझं, त्यामुळे तुझं तू बघ.
चालतंय.
तू बघ काय कसं आहे बघ.
अरे बाबा, असं करू नका रे.
कारण आपण नाही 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 नाही, आपण सांगितलं होतं, आप्पाला सरपंच करणार आहे.
मी अण्णाला शब्द दिलाय ना.
हा, चालतंय.
कारण बापूला आपण सरपंच केला होता.
बर.
बापूजी जिरवायचे म्हणून हे माणूस आपण इथं हे केलाय.
बघा आप्पा, आता पैसे मिळा चोर का नाही ह्यांना का नाही?
ए, थांब, ए, गणा, गणा, आप्पा बघा, सांगा संध्याकाळपर्यंत, नाही उद्या आमचं आम्हाला रान मोकळं.
लावलंय मला कामाला.
हे चल ना.
कसा आहे आप्पा?
अवघड अवघड झाले.
हे दिलाय का शब्द आज दोन दोन आणि तुम्ही बसलाय आता.
राहुल, इकडे जरा. हा बघ अण्णा.
हा.
आता कसं झालंय, अध्यक्ष आणि गणा यांचं माझ्यावर प्रेम आहे जास्त.
हा. बर.
काय जर झालं सुख दुःखाला सगळं ते माझ्याबरोबर येते.
हा.
म्हणून आता ते तुला सरपंच करायचं आहे म्हणून ती थोडीशी नाराज झाली.
हा.
आपण त्यांची नाराजी दूर करू.
हा.
त्याच्यावर एक माझ्याकडे पर्याय आहे.
बर, कसला?
आपण काय करूया, माझा बी अर्ज भरू, तुझा बी अर्ज भरू आणि बापूचा बी अर्ज भरू.
हा.
ह्याचा फायदा कसा आहे तुला सांगतो दोन्ही तिन्ही बाजून.
बर.
बापू गाफील राहणार.
बर.
माझा अर्ज आहे म्हणजे.
हा.
हा, आणि तुझा तर तुला तर सरपंच करतो म्हणून आपण शब्दच दिलाय.
हा.
आणि मी तर काही प्रचारच करणार नाही, पैसे वाटणारच नाही.
बर.
आता गणा माझ्यापाशी नाही, पैसेवाला माणूसच नाही म्हटल्यावर पैसे मी कुठनं वाटणार आहे?
बरोबर आहे.
मी नुसता एक इस्त्री ताटन कपडे साळा असलाच प्रकार आहे आपला.
बर.
आपल्याकडे पैसा नाही.
बर, हा.
आता काय करूया आपण, इलेक्शनच्या आदल्या दिवसापर्यंत, इलेक्शनच्या आदल्या दिवसापर्यंत आपण काय करू, हायसा अर्ज ठेवू, हायसा सगळ्याचा प्रचार करू.
हा. हा. बर.
आणि आदल्या दिवशी बरोबर पत्रकार परिषद घेऊ आणि तुला मी अचानक पाठिंबा जाहीर करतो. मग पुन्हा अध्यक्ष गणान कोण तर बापू कुठे मिठ्यात जातोय का?
अरे मग हे असं बोल की आप्पा.
हे आपण
आता असं मला सांगे पहिले, मग त्यांना कशाला त्यांच्या नादाला लागतोय मी, नाव सुद्धा काढत नाही त्याचं.
मग मी त्यांना सांगतो अर्ज आपला भरायचा आहे म्हटल्यावर ते खुश होते.
हा.
मग ती बी येते. तर आपल्याला कसं आहे, पक्षात फूट नको आहे.
बरोबर आहे.
फूट पडली ग्रामपंचायत मत एक दोन मतावर सगळं असते.
हो. होय होय.
मग आपल्याला ते करायचं नाही.
चालतंय चालतंय.
हा, मग ही करून घ्या, मला एक फोन यायला मी जाऊन येतो लगेच.
हा.
तुमचं चर्चा करा दोघांच.
हे आप्पा हाय, अहो अण्णा, हे आप्पा हाय गावगुंड.
हा.
हे बराबर हे काय व्यवस्थित नाही, हे तुम्हाला पद्धतशीर बदक बनवणार आहे ती.
हा. हा.
हे सगळे गेम करायला लागलाय आप्पा.
हा.
आणि सगळं तुम्हाला नुसतं हे करायला लागली ती.
अरे नाही, मला आप्पावर लय विश्वास आहे.
अहो आप्पाला मी लय ओळखतोय लय दिवसापासून. आप्पा सगळ्यांना हुलीव बसवून हीच बसणार आहे आता सगळं.
नाही नाही नाही, आप्पा मला का नाही 100% करणार.
तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगतो, ह्या गावातला सरपंच आप्पाच बनणार आहे, ही तुम्हाला गॅरंटी. तुम्हाला पद्धतशीर पेड चारायला लागली ती.
नाही रे आप्पा 100% मला बनवणार बघ, एक नंबर.
आपा, अहो आप, अहो
अहो तसं नाही, त्यांनी शब्द दिलाय मला, मी आप्पाला ओळखतो.
काय तसं करू नका अण्णा, तुम्ही येड होऊ नका पाकच. हे तुम्हाला पद्धतशीर पेड खायला घालायला लागले ते आणि ही यांचं हे लागली ते हे करायला. मी यांचा अभ्यास घेतोय आल्यापासनं. मी काय बोललो का?
बर नाही बरोबर आहे, पण आप्पावर विश्वास आहे ना माझा.
एक शब्द तर बोललो का मी? हे काय आहे तुम्ही?
अरे एक नंबर आहे विश्वास. अरे तसं नाही,
नाही हो, आपा लय बदक आहे, तुम्हाला अजून माहित नाही. मी आपाचा अभ्यास केलाय.
अरे पण मला माहित आहे की आप्पा कसा आहे. अरे तसं नसतंय रे.
अण्णा तुम्हाला पाक येड केलं, याने काय करून ठेवले काय माहिती आता.
बोला की आपण.
अरे काय मीटिंग मधून असं नाराज होऊन जात असते का सांग बरोबर?
का काय झालं?
हा अरे त्या अण्णाला आपण शब्द दिलाय, त्याच्या तोंडावर आपण त्याला तसं म्हणायला लागतंय रे.
काय झालं?
आता रात्री तर तुला मी बोललोय, मग ते तुला एवढं वाईट वाटायची काय गरज आहे सांग बरं बघू.
रात्री नाही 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 नाही, वाईट वाटायचा संबंध नाही.
लगा ती जाळून घेतो पेटवतो, हे काय बोलायचं आहे? असं नसतंय. ग्रामपंचायत आहे, गावगुंडे आहे, हे सगळं करायला लागतंय.
विषय त्याचा. रात्री त्यासाठी जरा कमी पेत जावा. ते चरवीन डिचकीन तसली भानगड पेत जाऊ नका. पिऊन बोंबलताय, पिऊन बोंबलत जाऊ नका.
आपाला एकच व्यसन आहे, ऐक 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 ऐक, आपाला एकच व्यसन आहे.
हम्म
मला साधं बडीशोप सुद्धा खात नाही मी.
हम्म
बडीशोप सोडा हो, सुपारीचं खांड सुद्धा खात नाही मी.
हम्म
पण अंधार पडला का आपाला चरवीने दारू लागते.
हम्म. चरवीनं दारू पिऊनच अशी तोंडाई घालवायला लागला तुम्ही.
अहो ते आपल्या प्लॅनचा विषय आहे.
नाही नाही, अगं ह्याला गणाला आणि मला काय म्हणला?
अहो
काय म्हणला?
अहो अध्यक्ष, आपल्या प्लॅनचा विषय आहे, ते म्हणायचं असतंय तेवढं चांगली गोष्ट आहे ना. आता आपण अण्णाला गंडवलंयच ना, गांडीवर ढेकू ठेवलाय त्याच्या आपण.
हा, ठेवलाय आणि ठेवणारच आहे आपण.
हा
आणि तुम्हाला आज आता सांगतोय, झालं तर सरपंच आप्पा, नाहीतर होऊ देत नाही.
हा अरे बाबा, अहो रात्री आपल्या तिघाचा विषय झालायच की ते.
हा, अण्णाय भावाला सरपंच कुणी केलत?
तुम्ही आता अध्यक्ष लय लागलाय पुढलं बोलायला बरं का.
हम्म
का आता कसं आहे, गाव छोटा आहे, मतदान छोटा आहे, म्हणून आम्हाला तुम्हाला संघ घेऊन फिरायला लागतंय.
हम्म हम्म
नाहीतर हे आपा असं उभ्याने इकून येईल, उभ्याने एका एकाला.
बर.
हा अध्यक्ष असला, अध्यक्ष ग्रामपंचायत झाला का दुसरा अध्यक्ष बनवीन.
हम्म.
हा मग कळल तुला. आप्पाच्या पुढे जायचं नाही कोणी. आप्पाचा निर्णय हा अंतिम राहील. काय का ना, मी तुला काय म्हटलो, तो अण्णाची 2 एकर तुला जमीन देतो म्हणजे देतो म्हटलो तो.
बरोबर दिली.
मदत मी ह्याची घेतली, हे मलाच लागले उलट बोलायला आता.
आता उलट काय बोललोय आपण?
बरं आता कसं करायचं?
आता अण्णाला असा शब्द दिलाय आपण.
हम्म
अण्णा काय तयार होणार झालता, पैसे माघारी घे, माझी माझी जमीन माघारी दे मला म्हणत होता.
हम्म हम्म हम्म
अरे मी म्हटलं असं नसतं, त्याला कोणाला जमीन द्यायची आहे माघारी? आपल्याला जमीन तर द्यायची नाही, विषयच नाही.
जमीन जमीन माघारी मिळत असते.
आता कागद आला, ती काय पोर खेळ आहे बे.
जमीन मिळत असते.
भाऊला भाऊलीचं लगीन लावायचं आहे, आज लगीन लावलंय, उद्या दुसऱ्या संघ लावायचं आहे.
7-12 माझ्या नावावर झाला आता कसं तसंच मी म्हणेल तसंच.
हा आता ते गणा म्हणेल तसंच. आता विषय असा झालाय, आता अण्णाला असा गंडवलाय आपण.
हम्म हम्म
अण्णाला सांगितलंय गणाचं अध्यक्षाचं माझ्यावर लय प्रेम आहे आणि प्रेमापोटी ते बोलते ते.
बर. हम्म
आपण बापूला आनंदरावला सरपंचाला आणि गणाला आणि अध्यक्षाला अंधारात ठेवूया जरा.
हम्म हम्म. हम्म.
माझा बी अर्ज भरूया, तुझा बी अर्ज भरूया आणि बापूचा बी अर्ज भरूया.
हम्म. हम्म.
तर अण्णा एका पायावर तयार झालाय.
हम्म.
ते येडा अजून काय म्हणते, त्याला वाटतं त्याला सरपंच करते ते.
असं असं.
आपणाला सरपंच त्याला करायचं असणार कसं.
बर बर बर. असं जर असलं तर जाऊ द्या 4-5 लाख रुपये, असं उभ्यानं उधळतो पैसे, पण सरपंच तुम्हालाच करायचं.
हा, मग ते गणाचं वाक्यच आहे की, गणाचं वाक्यच आहे, मनात आलं का गणा करतोच, आणि
हा.
एकदा मी जर हा ती तर मी नक्कीच करतोय, 100%च करतोय.
जे नाही येत ते जर 100%च करतोय. चालतंय, ठीक आहे. मग आता आज थोड्या वेळात कागदपत्र येते, ते केलाय अण्णाला तयार. बापूराव काय करायचं आपल्याला, बापूराव भरू नाहीतर नाही भरू, आपला आपला अर्ज भरले तर आपण भरून यायचं. अण्णाला बी संग नेवे की बरंच होते, खर्च बी करते, आहेत 20 लाख रुपये ते इकडं आता.
चालतंय चालतंय, चला.
चालतंय, चला.
राहुल कुठं आहे?
हा बोला की.
कुठं आहे?
आहे की इथंच आहे तुमच्या घराच्या पाठीमागे इकडे यायला.
मध्ये हाय, मी पण घरी जाईये.
हा बोला बाप.
बोला, काय काय चाललंय काय?
काय निवांत आहे, तुमचं लक्ष नाही अण्णावर.
कशावर? बर
अण्णा लागले तर अण्णावर लागली ती सगळी गेम करायला.
बर, मग काय करूया मग?
अहो, काय करूया ना मग, गाना अध्यक्ष आणि पाटील यांनी गेम करून त्यांची जमीन बी ढापल्या आणि ती 20 लाख रुपये बी ढापायला लागली.
काय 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 गेम काय? हम्म. हां हां.
ती उमेदवारीचा अर्ज भरायला म्हणून त्यांनी शब्द दिलाय.
हम्म, हम्म,
आणि आता अध्यक्ष गाणं म्हणतात
हम्म.
पाटलाचा अर्ज असला तर आम्ही तुमच्या पाठीमागे आहे.
तसं कसं करते ते? माझा भाऊ आहे का, माझं लक्ष आहे त्याच्यावर.
आणि ह्याने गेम केल्या हे मला चांगलं कळतंय, मी चांगलं ओळखतो पाटलाला.
हा बरं, माझं लक्ष आहे त्याच्यावर रे. ती काय म्हणते ती?
अहो लक्ष काय नाही तुमचं, लक्षच नाही अजिबात.
हां, लक्ष कसं नसतंय?
तुम्हाला अण्णा काय विचारा ना बी बोलू दे ना अण्णाला, घ्या की एकदा घरी बोलवून व्यवस्थित जरा बोलायला लावा.
अरे ते अण्णा काय बोलूच देणार तर. अरे काय त्यानं जमीन वाटून घेतली, वाटणी पत्र घेतलं, जमीन विकली, मग आता उभा राहतो का काय करतो कोणा ठाव.
अहो पण तुमच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही.
ती माझ्या विरोधात गेल्यावर त्याचा काय विचार करायचा? तरी माझं बारीक लक्ष असतंय, काय काय करतोय, काय काय करतोय.
आता काय सांगायचं, अहो पाटलानं लय भारी गेम केल्या, ती जमीन ढापले ते ढापल्या आणि वरनं ती 20 लाख रुपये बी इलेक्शनला ढापायला लागली ती.
रस्त्याला 5 कोटी रुपये मिळालं होतं ना, त्यातलं 2 कोटी रुपये असं हायच उधळून टाकले तर, आणि राहिलेलं 2 कोटी आहे काय ती पण उधळून टाकीन, पण नादच पुरा करेन.
हा हा. हम्म. अहो बापराव, 5 कोट होत, त्यातलं 2 कोटी रुपये तुम्ही असंच उधळल्यात.
हां,
2 कोटी रुपये तुम्ही इलेक्शनला उधळणार आणि राहिलेलं 1 कोटचं काय करा?
अरे का पोटाला काय बिब बिब घालू दे काय? हा, सगळं गंगेला जाऊ देवी. हा,
बघा आता काय, माझा इच्छा होती जरा ती पण 1 कोटी रुपये इलेक्शन मध्ये गुंतवावं.
होय होय होय, बरा काढी लावायला आहे.
ती जाऊ द्या, ते पैशाचं काय तर करता येईल. त्या अण्णाला काय तर समजून सांगा.
अरे अण्णाला त्यावेळेला सांगतो समजून, माझं ऐकलं नाही.
हा हा.
ते जमीन बी घालणार, पैसे बी घालणार, सगळंच करणार, पण मी सुट्टी देत नसतोय.
हं.
काय मी सुट्टी देत नसतोय.
तर काय, अहो बापू बघा, ते पैसे आपण 20 लाख रुपये कस तर काढू, नाहीतर ते पैसे सगळं गायब करते ते बापू.
हं. बर, पुढं?
सांगा कुणाला कापू.
नाही नाही, तसलं काय करू नको. हे इलेक्शनचा पिरियड असतोय, डावानं डाव राजकारणात करायचा असतोय. असला उद्योग करून राजकारण करायला नसतं. 10 वर्ष त्याला सत्तेतनं बाहेर ठेवलाय, कशात ठेवला असेल?
आता ते तुमच्या गाव खेळ माहित.
माझ्या पुढं अजून लय डाव आहेत, लय डाव आहेत माझ्या पुढं अजून.
हा.
ही सुरुवात आहे नुसती, डाव लय आहेत.
नाही, तुम्ही तुम्ही राजकारणात हुशार आहे, मला बी माहिती आहे.
सांगितलेलं त्यांना ऐकलं नाही.
पण आता काय आहे तर ते तुमच्या डोक्यात बसलं तर ठीक आहे, नाही हे सगळीजण मिळून तुम्हाला बसवतील एका साईडला बरोबर.
मला कोण बसू दे, मी 10 वर्ष सरपंच आहे.
अहो ते पाटील लय बदक आहे, तुम्हाला नाही माहिती पाटलाचा.
उगं 10 वर्ष राहिलो नाही. गावाचा खडा ना खडा, खडा ना खडा आपल्याला माहिती आहे गावाची. कोणाची कशी जिरवायची, कोणाची कशी वाकवायची, सगळं पाक माहिती आहे मला.
पाटील अंदाज लागू, अहो ऐका की बापू, पाटील अंदाज लागू देत नाही कोणाचा.
पाटील कोणा माझ्यापासून पाटील तयार झालाय.
पाटील अध्यक्षाला आणि गणाला घेऊन, अध्यक्षाला आणि गणाला घेऊन पद्धतशीर गेम साधायला लागलाय.
पैसे वाटलं म्हणून सगळं होत नाही.
ते तुम्हाला बी आणि अण्णाला बी असा साईडला काढून हीच सरपंच बनत असतोय.
अरे तो अण्णा काय ऐकायलाच तयार नाही, बाराईत घोड्यावर राहिला का, त्याला काय सांगू दे मला सांगतो.
आपण काय करू, अण्णाला साईडला बोलवून, अण्णाला बोलवून घेऊन जरा अण्णा संग व्यवस्थित बोलू, अण्णा काय म्हणते तर बघू.
बघा बघा, नाही नाही, बघ तुझ्या हिशोबाने काय झालं तर बघ, काय जोडी झालं तर बघ.
हा, नाही अण्णा काय माझं ऐकत नाही.
मी सांगतो, मी मी अण्णा नाही नाही, मी अण्णाकडे जात नाही बघ.
अहो ऐका, अण्णा माझं कायच ऐकत नाही.
नाही नाही, अण्णानं माझं काय ठेवलंच नाही तर.
अण्णा म्हणतोय, अण्णाला फोन लावून बोलवून घ्या, ते ऐकतंय का नाही बघा, नाहीतर सगळ्यांना बापू कापीन उभ्यानं.
ते थांब जरा, शांत राहा. हॅलो अण्णा, कुठं आहे?
हा ये, बोला की.
कुठं आहे? ये जरा, काम आहे जरा, ये.
बर बर, आलो आलो लगेचच. बोला की.
बोल, काय काय चाललंय काय?
काय चाललंय आता का नाही अर्ज आम्हाला आता सरपंच करणार.
तुझं अजून तर हवेतच आहे का? अरे ते आप्पा, ते अध्यक्ष अन गणा तुला सरपंच होऊ देत नाही, तुझ्यावर डावपेच टाकतील पद्धतशीर. तुझ्या अजून बी तुझ्या डोक्यात येणं 40 लाखाच्या आयला घोडा लावून तू मोकळा होणार काय?
हा
तुझ्या एक एक टिकरी सुद्धा 40 लाख काही ठेवत नाही बघ.
अरे तसं नाही. अहो तू अजून तुझ्या डोक्यात तीच,
आयला तुला शेवटपर्यंत सांगतो, तुला कळणार आता.
अजून बी तीच. म्हणजे मला का नाही काय होऊच द्यायचं नाही, ही काय ठरवलं काय तो?
आयला मुंडक्याला दगड बांधून हिरीत उडी टाकायला होती तुला. अरे तसंच आहे सगळं आता.
अजून बी का नाही डोक्यात तीच भरले मला का नाही, तू कायच होऊ देत नाही.
अरे शेवटची स्टेप आहे तर तुझा अजून माझ्याविषयी तिरस्कार लागा. आपण राम लक्ष्मणासारखं राहिलोय लागा. आता तुला गंडवत येते, तुला डावपेच माहित आहेत, पहिल्यापासून सांगतोय, तरी बी तू अजून शेवटच्या टप्प्याला असंच
ए नाही नाही
अण्णा जरा त्यांना अनुभव आहे, तुम्ही जरा त्यांचं ऐका.
करतोय.
मी तुम्हाला सकाळ धरणं तीच सांगतोय.
कशाच आहे का राहुल?
नाही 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 नाही, आप्पा मला ते 100% करणार ही गॅरंटी आहे माझी. आप्पा मला दगा देणार नाही.
अहो अहो आप्पा बराबर तुम्हाला गप्पा मारायला लागलाय.
अरे हे तुम्हाला मनात कसं कोणी भरवलं रे?
अरे तुला
तुम्हाला अजून,
हा
सांगितलं तू ऐकतच नाही, अजून बी तसाच बोलतोय म्हणल्यावर लागा.
अहो त्या पाटलाचं डावपेच अजून तुम्हाला माहित नाही तर.
हा
अरे का नाही, एक वेळा तुम्ही माझं साथ द्या ना. तुम्ही तुम्ही का नाही माझ्या विरोधातच बोलताय.
असा रावणाचा शेवट कसा झाला?
हा
बिभीषणमुळे झाला ना.
हा.
हा मग.
तसं आता तुझं आणि माझं होय बोंबलायचं.
हा, अरे बरं, बिभीषण शेवटी का नाही रामापाशीच गेलता की.
हा, गेला होता, बरोबर आहे की.
काय नाही काय नाही, तसं नसतं या. अहो ही आप्पा माझ्यावर त्याची लई आहे. अहो जीव आहे माझा माझ्यावर त्याचा.
काय याला भरलंय मलाच काय कळणार, अजून आप्पा आप्पा आप्पाच करतोय, मला भानगडच काय
हा ना, त्याचा नाद करायचा नाही.
अहो आपण काय तर गेम केले हो.
ते कळणार. लगा शेवटचा टप्पाला सांगितलेला ऐक.
हो लगा तुम्ही माझं का नाही रस्त्यावर जा नाही बघताय लगी, काय भानगडच कळणार तुम्ही.
काय याला ह्याला काय कळणार लागा काय?
अला काय, पण मी एकदा होऊ दे, तुला काय अडचण आहे?
अरे होऊ दे, आता झाले की ते 40 लाख रुपये तू घालवणार आणि तू मोकळा होणार.
हा, अरे तसं नसतंय रे.
आता अर्ज भरलाय, सगळं झाले.
हा
आता तुला राजकारण तुला समजून सांगतो.
हा
तुझा अर्ज झाला, माझा अर्ज झाला आणि आप्पाचा बी अर्ज झाला.
हा
मतं फुटणारे ते आपल्या दोघांचीच, बरोबर आहे?
हा मग
आपले दोघांची मतं डिवायडेशन झालं का आप्पा आप्पा निवडून येतोय.
हा अरे
मग आता तू माझ्याकडे बघायचं आणि मी तुझ्याकडे बघत बसायचं होय?
जसं अर्ज भरायचं म्हणलं तू त्यापासून तुझं का नाही सारखं खुदू खुदू उठतोय, काय भानगडच मला कळणार.
काय लागा तुझ्या गादीत लय मोठा किडा आहे लागा.
हा अय्या झालं किडा.
हा काय का तू भावाच सांगितलेलं ऐकत नाही.
तू हा बघ, तू का नाही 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 नाही, तू मला कधीच का नाही रस्ते म्हणजे चांगलं बघवत नाही तुला बघ.
हा अरे लागा एखादी येड्या लक्षात येईल की रे.
नाही नाही नाही, अरे अरे अरे
ऐकूनच घ्यायला तयार नाही तो, सकाळ
हा
अरे पण तू मी एक शब्द
धरणं हेच मी बोलतोय.
त्या बघ, अजून एकदा सांगतो ऐकून घे.
काढलाय.
गावचं मतदान किती? मी दहावर सरपंच आहे.
बर.
तू आणि मी आपण एका ठिकाणी दहावर सरपंच आहे.
हा
आता आपण एकमेका विरोध उभा राहिलं, आप्पाला मतं जाणार का नाही?
हा अरे माझ्या कायम आता जसं का नाही अर्ज करायचं
माझी मतं तू खाणार आणि तुझी मतं मी खाणार आणि आप्पा नुसतं गमत बघत बसणार. बिनविरोध आप्पा सरपंच होतोय.
सारखा विरोध नो, सारखा विरोधच बोलतोय माझ्या, काय भानगडच मला कळणार ह्याची.
आला का आज तुझ्या डोक्यात काय मेंदू भरलाय, काय भरलाय मला कळलं नाही.
पर माझा आप्पा मला
अहो
हा
बघी का नाही किती आ
अण्णा, अण्णा तुमच्या दोघांच्या मध्ये आप्पा शाबूद आहे.
नाही, तुझ्या डोक्यात मेंदू नाही का? हा राहून ए तू जरा समजून सांग
अरे लगानो तुम्ही
तुमच्या दोघांच्या घेणं बी नाही देणं नाही, घाल कुत्र्याला असलं काम कर होतंय का नाही बघा.
का. इलेक्शन लागल्या पण याला समजून सांगतोय बरं का.
तुम्ही
आ
हा
ऐकून घ्यायला तयार नाही, जरा ऐकून घ्या. पैसा पैसा ऐका 2 मिनिटं.
आता 2 एकर जमीनच्या जमीन जाणार.
बापू काय तर त्यांचं जरा डॉक्युलिटी वापरतात, पैसा हाय असं ठेवा.
हे बघ, हे ऐकून घे. ए तमरा ऐकून घे. गेले जमीन माझं मी याप करून काय तर काही काही आडेपेड करून जमीन सोडून देतो. तुझी 2 एकर जमीन बी जाणार. तुला माझ्या विरोधात उभा केलंय काय? 2 एकर जमीन जाते आणि परत पडतोय, ध्यानात घे.
दोघांचं वाईट बी होणार.
पर जसं का नाही भरले या अर्ज भरायला चालू झालाय तसा त्यापासून तुझं नुसतं खुदू खुदू उठायला लागले, काय कळणार मला आधी काय आ
काय अरे खुदू खुदू मग आता 2 एकर 2 एकर जमीन बी जाऊ दे, तू पडणार मी पडणार.
पर अंगाची ए बर तुझ्या अंगाची लाई लाई होते काय?
आणि अरे दोघांच घरात तुला असू दे, मला तर असू दे की.
नाही नाही, असं वाटतंय मला, तू असं वाटायला लागले मला, तू गड्या तू नाही मला काय सगळं काय मिळवून घेत नाही तू.
हा
आला का आपा माझा माझ्या जवळ का नाही सारखा येतोय. हा आला का त्याला किती प्रेम आहे आणि तू भाव सक्का असो का बोलायचंय? आला का तू भाव आहे का काय काय एखादा का नाही हे बरा की. आला का तू वैरी आहे, तू वैरी माझा.
तुझ्या आता ऐकून ऐकून एक मिनिट.
नाही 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 नाही.
ऐकून घे. तू आता काय करणार तुला सांग.
ऐकून घ्या की.
ऐकून तर घे की.
अरे कशाचं ऐकायचं?
माझं वाक्य ऐकून घे.
हा.
तू या गावात जोडी घेऊन फिरणार, ध्यानात ठेव. 2 एकर जमीन गेली, काय वर्ण सरपंच पद गेलं, तुझी बी गेली आणि माझी बी गेली.
अरे अण्णा नाही.
आता ही हा.
अण्णाचा नाद
काय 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 नाही.
ऐका, बापू कोट्यानं घालवत येत, कोट्यानं.
हा.
तुमच्या 20 लाखानं 40 लाखानं काय व्हायचं आहे?
अजून बी शाणा म्हणतोय.
हाय राव, काय तुम्ही खरंच अजून बी तुम्हाला नाही, काही काही कळणार झाले.
तुम्ही जरा समजून घ्यायला शिकावायचं.
काय
काय हिने हवा भरल्या, मलाच काय कळणार नाही.
कशाची हवा? काय रे ही सारखं चालू चालू केले तू? हे बघ, तुझा आणि माझा संबंध तो हे नाही. तू सारखा ना माझ्या विरोधात असतो. हे चल रावडी, इथून नाही माझ्या संग. चल चल.
जावा जावा, लय शान आहे, जावा.
आता गाव आणि ग्रामपंचायत इलेक्शन असा स्फोट झालाय, याचा काय निकाल लागतोय आपण पुढच्या भागात बघू. आणि हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.